नमस्कार, मी Angarki Arts & craftमध्ये आपलं स्वागत करत आहे. आता सगळीकडे गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू झालेली आहे. तर मी गणपती बाप्पांसाठी ही कापसाची मोदकांची माल म्हणा, वस्त्रमाल म्हणा किंवा कंठी, तर ही कंठी बनवलेली आहे. त्याच्यासाठी सामान लागणार आहे कॉटन, फेविकॉल, 1 रुपयाचा कॉईन, व्हाईट पुट्टा, शिजर आणि पेन्सिल लागणार आहे. आपण 1 रुपयाच्या कॉईनच्या हेल्पने व्हाईट पुट्ट्यावर असे सर्कल करून घेणार आहोत. आपण 11 मोदक बनवणार आहोत. त्याच्यासाठी कॉईनच्या हेल्पने आपण 11 सर्कल करून घेणार आहोत आणि मग ते आपण शिजरने कापणार आहोत. गणपती बाप्पाने एकतर 21 मोदक बनवतात किंवा 11 मोदक बनवतात. 21 मोदकांची जर कंठी बनवली तर ती खूप मोठी होईल. त्याच्यासाठी मी 11 मोदकांची कंठी बनवणार आहे. म्हणून मी हे 11 सर्कल कट करून घेणार आहे. अशा प्रकारे ही कंठी बनवायला खूप सोपी आहे आणि लवकर झटपट होणारी आहे. आता बघा, हे कॉटन घेतलेलं आहे. ह्या कॉटनच्या आपण वाती बनवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर घरी रेडीमेड वाती असतील तर अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात कंठी तयार होणारे आहे. पण माझ्याकडे रेडीमेड वाती नव्हत्या, त्याच्यासाठी मी हाताने बनवत आहे. आता बघा, ही वाती आहे ना, मध्ये थोड्याशा जाड ठेवायच्या आणि मागून पुढून थोड्याशा पातळ करून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून जे मध्ये मोदकांना जे साईज दिसणार आहे ती व्यवस्थित दिसेल. हे बघा, अशा प्रकारे मी ह्या वाती 11 मोदक बनवणार आहे. तर प्रत्येकी अशा 11 मोदकांना लागतील एवढ्या वाती मी बनवून घेणार आहे. आता ह्या एका मोदकाच्या वाती बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या व्हाईट सर्कलला आपण फेविकॉल लावून घेणार आहोत आणि मग त्या सर्कलवर आपण ह्या वाती ज्या बनवलेल्या आहेत त्या वाती ह्याच्यावर चिपकवणार आहोत. आपण व्यवस्थित स्टिक करून घेणार आहोत. समोरासमोर याच्या एकाच्या समोर एक अशा, एकाच्या समोर एक अशा लावून घ्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित दिसतील, व्यवस्थित शेपमध्ये दिसतील. म्हणून मी बघा इकडे एक लावली, त्याच त्याच्यासमोर एक अपोजिट साईडला लावली. आता इकडे लावणार, परत त्याच्या दुसऱ्या अपोजिट साईडला दुसरी लावणार. अशा मी 8 वाती लावून घेणार आहे. अशा प्रकारे आपण 11 मोदक बनवून घेणार आहोत. बघा, असं व्यवस्थित एकासमोर एकासमोर असं एक वाती लावून घ्यायच्या, म्हणजे मोदक बनवताना आपल्याला डिफिकल्ट होणार नाही. मोदक पटकन बनणारे आहेत. लहान मुलंसुद्धा तुम्हाला हेल्प करू शकतात बनवायला. वयोवृद्ध माणसं घरात असेल तर ते सुद्धा तुम्हाला हेल्प करशील, इतकं सोपं आहे. आता बघा, आपण मोदकाच्या आतमधलं सारण बनवणार आहोत. अशी आपण पारी करून घेतो ना मोदकांना, तशी पारी करून घ्यायची आहे आणि त्याच्यात मग सारणाप्रमाणे दुसरा कॉटन भरून घ्यायचा आहे आणि त्याला बरोबर मोदकाचा शेप द्यायचा आहे. आता मला असं वाटलं की ह्याच्यात थोडंसं कमी आहे म्हणून मी आणखीन कॉटन भरणार आहे त्याच्यामध्ये आणि मग त्याला बरोबर आपण मोदकाचा शेप देऊन घेणार आहोत.
बरोबर मोदकाच्या पारीसारखं तयार करून घ्यायचं आहे आणि असं मोदकासारखा शेप देणार आणि मग आपण ते ठेवणार याच्यावर, त्या पुट्ट्यावर ठेवणार आणि थोडं प्रेस करायचं म्हणजे ते कॉटन चिपकलं जाईल. आणि मग नंतर आपण जसं मोदकांना शेप देतो पाऱ्या त्याच्या, तसं मोदकांना शेप द्यायच्या आणि ह्या ज्या वाती आहेत त्या बरोबर सेट करून घ्यायच्या. काही वाती छोट्या मोठ्या असतात तर त्या बरोबर एका लाईनीमध्ये घ्यायच्या आणि मग त्या एकत्र करायच्या. अशा प्रकारे एकत्र करायच्या आणि मोदकाचा शेप द्यायचा. थोडं प्रेस करायचं म्हणजे मोदक थोडा भरीव दिसेल. आणि बरोबर वाती वगैरे सेट करून घेतल्यानंतर जो एक्स्ट्राचा वरती भाग आहे तो आपण शिजरच्या हेल्पने कट करून घेणार आहोत. म्हणजे सगळ्या वाती छोट्या मोठ्या असतात त्या वाती एका सेपमध्ये होऊन जातील. हे बघा, कट करून घ्यायचं. आणि त्याची जे पारे आहेत त्या सगळ्या दोन फिंगरच्या हेल्पनी बरोबर जॉईन करून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे छानसा असा मोदक तयार झालेला आहे. आहे ना सुंदर आणि इझी बनवायला. बघा, असा मोदक तयार झालेला आहे. आता ह्या मोदकाला आपण वरून अष्टगंध लावून घेणार आहोत. अष्टगंध लावा, कुंकू लावा, काही लावा, पण थोडं. आता आपण त्या कंटीची तयारी करणार आहोत. कंटीच्या तयारीसाठी हे मी फ्रेंडशिप बँडला आपण जे बांधतो ना हातात फ्रेंडशिप बँड ते घेतलेलं आहे येलो कलरचं. त्याला स्टेपलरनी एक दोन त्याचे टोकं एकत्र केलेले आहेत आणि त्या स्टेपलरवर फेविकॉल लावून आपण मोदक चिपकवून घेणार आहोत. आता मोदक चिपकवताना एक काळजी घ्यायची आहे की कंटीला मोदक बरोबर दोन्ही बाजूला समोरासमोर चिपकवायचे आहेत, जेणेकरून ते वरती खाली नाही झाले पाहिजेत आणि कंटी दिसताना व्यवस्थित दिसेल. त्याच्यासाठी ही जी पट्टी आहे ते व्यवस्थित करून घ्यायची आणि बरोबर तुम्हाला पाहिजे तर पेन्सिलने मार्क करून घेऊ शकता समोरासमोर, किंवा मी जसं लावते तसं डायरेक्ट दोन्हीकडे फेविकॉल समोरासमोर लावून तुम्ही मोदक चिपकवून घेऊ. बघा, असं मी समोरासमोर मोदक लावते, फेविकॉल लावते आणि त्याच्यावर मग मोदक चिपकवणार आहे. असे आपण खाली एक लावला मोदक आणि वरती अशी 5-5 मोदक लावून घेणार आहोत आणि कंटी तयार करणार आहोत. तुम्हाला ही माझी मोदकाची कंटी बनवण्याची आयडिया कशी वाटली ती मला नक्की सांगा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या शहरातून बघताय तेही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अशी मोदकाची कंटी ह्याच्या अगोदर कधी बनवली आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा.
बघा, असं बरोबर एकासमोर एक, एकासमोर एक अशी लावून घ्यायचे, म्हणजे ती कंटी दिसताना छान दिसते एकदम. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण कंटी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या घरच्या मंडळींना, मित्रमैत्रिणींना शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ भेटतील. Thank you for watching.